हॅलो, नमस्ते. इयत्ता नववी, आपण मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. संचमधील 1.4 हा शाब्दिक उदाहरणाला आपण आलेलो आहोत. शाब्दिक उदाहरण आपलं चौथं चालू आहे. चौथं फार मोठं आहे, 4 मार्कासाठी विचारलं जातंय. काय विचारलं जातंय ते बघा. त्यापूर्वी मी जर शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा बाळांनो, शेअर करा आणि सबस्क्राईब करत चला. आणि जर व्हिडिओ आवडले तर मित्रांना अभ्यासासाठी मदत करा. कशी? व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना अभ्यासासाठी जरी ते परगावी असतील तरी सुद्धा तुमचे व्हिडिओ त्यांना शेअर करता येतात आणि तुम्हाला त्यांना मदत करता येते. चला तर मग बाळांनो, सराव संच 1.4 मधील आपलं चौथं गणिताला आलेलं आहे. चौथं गणित हे 4 मार्कासाठी परीक्षेला विचारलं जातं. काय त्यापूर्वीच मी फळ्यावरती गणित लिहून ठेवलेलं आहे. चला तर मग बघूया. एका शाळेतील इयत्ता 9वीच्या 220 विद्यार्थ्यांचे वर्गात किती विद्यार्थी आहेत? 220 विद्यार्थी आहेत. प्रत्येकाला विचारलं गेलं, तुला काय आवडते, तुला काय आवडते. आकाशदर्शन म्हणजे कळतं ना, दुर्बिणीतून जेव्हा आपण आकाशाचं निरीक्षण करतो ते. आणि गिरिभ्रमण म्हणजे जेव्हा उंच टेकडीवर काय झालं, एखाद्यांना चढण्याची आवड असते, त्याला ट्रॅकिंग असं म्हटलं जातं इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये गिरिभ्रमण म्हणजे उंच उंच टेकड्यावर चढणं काही लोकांना आवडतं. चला तर बघा मग, एका शाळेतील इयत्ता 9वीच्या 220 विद्यार्थ्यांच्या आवडीचे सर्वेक्षण केले. त्यापैकी काय सांगितलं बघा, म्हणजे याचा अर्थ वर्गात किती आहे? 220 विद्यार्थी आहेत. म्हणजे तो काय झाला, विश्वसंच झाला. कारण ह्याचं आपण काय करायचंय, रूपांतर गणिती भाषेत करणार आहोत. नववीतील विद्यार्थी, नववीतील विद्यार्थी, नववीतील विद्यार्थी नंबर ऑफ you किती आहेत? 220. बरोबर की नाही? उत्तराला सुरुवात केली आपण. 130 विद्यार्थ्यांना काय आवडतंय? गिरिभ्रमण. मग गिरिभ्रमणाची आवड असणारे विद्यार्थी, गिरिभ्रमणाची आवड असणारे, गिरिभ्रमणाची आवड असणारे विद्यार्थी, आवड असणारे विद्यार्थी, गिरिभ्रमणाची आवड असणारे विद्यार्थी नंबर ऑफ ए घेऊया आपण, बरोबर. किती आहेत गिरिभ्रमणाची आवड असणारे विद्यार्थी? 130. नंतर काय दिलेलं आहे? 180 विद्यार्थ्यांना आकाश दर्शन आवडते. म्हणजे आकाश दर्शनाची आवड असणारे विद्यार्थी, आवड असणारे विद्यार्थी काय असणार आहेत? नंबर ऑफ बी किती आहेत? नंबर ऑफ बी 180 आहेत. आहे का? 180 विद्यार्थ्यांना आकाश दर्शन आवडतं. आता बघा, आणि 110 विद्यार्थी असे आहेत की या विद्यार्थ्यांना दोन्ही आवडतं. काय आवडतं? गिरिभ्रमण व आकाश दर्शन. म्हणजे हा छेदसंच होऊ शकतो, दोन्ही आवडणारे म्हणजे गिरिभ्रमण व आकाश दर्शन दोन्ही आवडणारे, दोन्हींची आवड असणारे विद्यार्थी. थोडंसं लिहायला जास्त लागतं, होय की नाही बाळांनो? मग नंबर ऑफ ए छेद काय असणार इथं? बी. नंबर ऑफ ए छेद बी. नंबर ऑफ ए छेद बी बरोबर किती दिलेले आहेत? तर लिहिते मी 110. आता बघा, सूत्र वापरायचे, हे थोडंसं पुसावंच लागणार आहे मला वरचं गणित, कारण हे पुस्तकामध्ये आहे. तुमच्या पुस्तक पुढं ठेवून तुम्ही पुन्हा ते काय करू शकाल, वाचू शकाल, कारण गणिती भाषेत मी रूपांतर सगळं करून घेतलेलं आहे, त्यामुळे ते पुसलं तर चालेल. कसं लिहितो सूत्र? नंबर ऑफ ए काय म्हणायचं याला? संयोग. हे संयोग बी कसे येणार? Number of A plus number of B minus number of A छेद बी. मग नंबर ऑफ ए किती आहेत विद्यार्थी आपले? 130. तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. नंबर ऑफ बी किती विद्यार्थी आहेत? 180. मग दोन्ही आवड असणारे 110. काय करायचं? या दोन्हींची बेरीज कशाची? 180 अधिक 130, 0 8 9 10 आणि 11, 1 1 2 3, किती झाले? 310. ह्या 310 मधून किती जाणार आपले? 110. 110 वजाबाकी होणार 0, 200. किती राहिले? 200 विद्यार्थी राहिले. हे दोन्हींची आवड असणारे, कुठल्या कुठल्यांची? आकाश दर्शन आणि गिरिभ्रमण, ह्या दोन्हींची आवड असणारे विद्यार्थी आपले किती आली? 200. मग कोणतेही आवड नसणारे विद्यार्थी कसे काढायचे आता? कोणतीही आवड नसणारे विद्यार्थी, कोणतेही आवड नसणारे विद्यार्थी, कोणतीही आवड नसणारे विद्यार्थी.
टोटल विद्यार्थी किती आहेत? टोटल विद्यार्थी किती आहेत? नंबर ऑफ मायनस काय येणार? नंबर ऑफ दोन्ही आवड असणारे विद्यार्थी, बरोबर का? टोटल विद्यार्थी आणि दोन्ही आवड असणारे विद्यार्थी हे काय करायचं? एकमेकातून वजा केले की कशाची आवड नसणारे विद्यार्थी येतील. हे किती आहेत? 220. 220 आहेत. मायनस हे किती आहेत? 200. मग किती विद्यार्थी येतील? 20 विद्यार्थी अशी येतील की कशाचीही कोणतीही आवड नसणारे विद्यार्थी. हे निघाले का? कोणतीही आवड नसणारे विद्यार्थी. आता बघा आपल्याला आणि पुढं काढायचं आहे, कारण हे खालचं मला महत्वाचं आहे म्हणून वरचं पुसलं तरी चालतंय. दुसरा प्रश्न पुढचा काय विचारलाय त्यांनी बघा, कोणती दोन्हीपैकी कशाचीच आवड नसणारे विद्यार्थी आपण काढले. पुढे प्रश्न विचारलाय गिरिभ्रमणाची आवड असणारे विद्यार्थी. आता गिरिभ्रमणाची आवड असणारे विद्यार्थी कसे काढायचे? गिरिभ्रमणाची आवड असणारे विद्यार्थी. गिरिभ्रमणाची आवड असणारे विद्यार्थी कसे काढायचे बघा. नंबर ऑफ ए किती आहेत? नंबर ऑफ ए मायनस दोन्हींची आवड असणारे number of A union B, A संयोग बी. मग ए किती आहे? 130 आणि दोन्ही आवड असणारे आकाश किती आहेत? 110. सोपं आहे बाळांनो. 130 मधून 110 काय करायचे तर वजा. 3 मधून 1 गेलं 2 0. इथं पण किती राहतील? 20 विद्यार्थी असे असतील की त्यांना कशाची आवड असणार आहे? गिरिभ्रमणाची. आता पुढचा प्रश्न विचारलाय त्यांनी, आकाश दर्शनाची आवड असणारे विद्यार्थी. 4 मार्कासाठी विचारलं जाईल बाळांनो हे. आकाश दर्शनाची आवड असणारे विद्यार्थी, आकाश दर्शनाची आवड असणारे विद्यार्थी काय करणार इथं? आकाश दर्शनाची आवड असणारे विद्यार्थी नंबर ऑफ बी आहेत. नंबर ऑफ बी इथं पण तसंच करायचं, मायनस नंबर ऑफ ए संयोग बी. मग नंबर ऑफ बी किती दिलेले आहेत? 180. 180 मधून 110 गेले, किती राहिले? 70. 8 मधून 1 गेले 7, 0 1 ला 1 गेला. मग 70 असे विद्यार्थी आहेत की ज्यांना आकाश दर्शन आवडतं. आहे ना सोपं बाळांनो? अतिशय सोपं आहे. अभ्यास करा, सगळं अतिशय सोपं वाटायला लागेल. चला तर मग अजून एक राहिलेला प्रश्न घेऊया. शेजारील वेन आकृतीत आपल्याला वेन आकृती त्यांनी दिलेली आहे, त्या वेन आकृतीवरून काय लिहायची आहेत आपल्याला? उत्तरं लिहायची आहेत. म्हणजे आपला 1.4 हाच काय होतोय?
फिनिश. शेजारील वेन आकृतीवरून पुढील सर्व प्रश्नांची उत्तरे लिहा. शेजारील वेन आकृतीवरून प्रश्न पाचवा आहे हा. शेजारील वेन आकृतीवरून पुढील सर्व संच लिहा असा प्रश्न दिलेला आहे त्यांनी. कितवा? पाचवा क्वेश्चन आहे. आकृती त्यांनी पुस्तकामध्ये दिलेली आहे बाळांनो. हा काय असणार आहे? यू संच. इथं काय दिले? यम आणि एन. इथे दिले यम आणि इथं दिले एन. इथं काय दिलेलं आहे? हा बी संच आहे, हा ए संच आहे. एक्स वाय झेड इथं दिलेला आहे, एक्स वाय झेड. बी संचामध्ये दिलेला आहे पी क्यू आर आणि इथं दिलेलं आहे एस आणि इथं टी. बघा तीन संच आहेत. कोणकोणते संच आहेत? तीन संच आहेत. कोणकोणते संच आहेत? हा यू सगळ्यात मोठा, हा कोणता आहे? बी, हा आहे ए, बरोबर का? आणि दोन्हीत कॉमन अक्षर कुठली आहेत? यम आणि एन. आणि खाली कोणते? एस आणि टी, पी क्यू आर असे दिलेले आहेत. तर पहिला आकडा विचारलाय ए संच, दुसरा आकडा काय विचारलेला आहे? यातले कुठले पण 4 मार्कासाठी विचारले जातील, कोणते पण आकडे देतील. ए युनियन बी म्हणजे ए संयोग संच बी. चौथा आकडा विचारलेला आहे, त्यांचा विश्वसंच लिहा म्हणून सांगितलेला आहे. पाचवा आकडा दिलेला आहे ए डॅश संच लिहा. सहावा आकडा दिलेला आहे बी डॅश संच लिहा. आणि सातवा आकडा काय सांगितलेला आहे? ए संयोग बी डॅश. हे काय लिहायला सांगितलेत आपल्याला? संच लिहायला सांगितलेले आहेत. कसं करणार? सोपं आहे, काय अवघड आहे का याच्यामध्ये? नाही. ए उत्तर लिहायला सुरुवात करू आपण. उत्तर लिहायला सुरुवात करू. बघा कसं लिहिणार. ए संच, ए मध्ये घटक कोणते आहेत बाळांनो? हे एम एन दोन्हीत असणार, X Y Z M N. X असणार, वाय असणार, झेड असणार आणि एम आणि एन. सोपा आहे ना इथलं बघून लिहायला. त्यानंतर बी संचातले घटक, बी संचातले घटक काय असणार आहेत? P Q R, P Q R आहेत ना हे, P Q R M N, कारण हे दोन्ही संचातले घटक आहेत, छेदसंच आहे. त्यानंतर काय सांगितलंय? ह्या दोन्हींचा संयोग लिहायला सांगितलं. ए संयोग बी, ए संयोग बी असं लिहायला सांगितलंय. मग कसं होणार? P Q R X Y Z M, हे क्रम कसाही लिहू शकता, काही प्रॉब्लेम नाही, कसाही लिहू शकता. P Q R M N किंवा एम एन न सुरुवात केली तर चालते. त्यानंतर काय विचारलं, इथंपर्यंत झालंय आपण युनियन लिहायला सांगितलंय. पूर्ण विश्वसंच कसा येणार? सुरुवात कुठून होणार? P Q R S T, बरोबर का? P Q R S T, त्यानंतर एम एन. हे एस टी कुठलं घेतलं? इथलं आणि इथलं. P Q R S T, P Q R S T M N X Y आणि झेड. हा काय तयार झाला? सगळे असतील तेवढी अक्षरे याच्यामध्ये लिहून टाकली, ह्या विश्वसंचामध्ये लिहून टाकली. आता ए डॅश, ए डॅश कसा लिहिणार बाळांनो? ए मध्ये जी अक्षर आहेत ती सोडून सगळी. ए मध्ये कोणती कोणती अक्षर आहेत बघा. इथला एक्स, इथला एक्स सोडायचा, हा वाय आहे, इथला वाय सोडायचा, झेड आहे, इथं झेड सोडायचा, एम एन आहे, एम आणि एन हे सोडून राहिलेली सगळी अक्षरं कशामध्ये येणार आहे? ए डॅश. कोणती कोणती आली? पी क्यू आर एस आणि टी. हा कोणता झाला? A dash. त्यानंतर काय काढायला सांगितलंय आपल्याला? B dash. बी डॅश कसा काढायचा? बी मधली सोडून. आता ह्या बी मध्ये कोणकोणते आहेत बघा, इथं पी आहे, हा पी आहे, त्यानंतर क्यू आहे, त्यानंतर आर आहे, त्यानंतर एम आहे, एन आहे. ही सगळी सोडून राहिलेली कशामध्ये येणार? बी डॅशमध्ये येणार. मग कोणकोणती येणार? एस येणार, टी येणार, त्यानंतर एक्स वाय झेड, एक्स येणार, वाय आणि झेड येणार. कळतंय ना? ह्या बी मध्ये आहेत ना, ह्या विश्वसंचाची तुलना करायची. बी मध्ये आहेत ना ते सगळे खूण करून घ्यायची आणि राहिलेले सगळे बी डॅशमध्ये येणार. आता त्यांनी काय विचारलंय? ए छेद बी डॅश. इथं फार महत्वाचं आहे बरं का. इथं डॅश विचारला ए आणि बी याचा अर्थ संयोग संच असतो, परंतु ए संयोग बी कंसाचा डॅश असेल तर तिथं छेद संच लिहायला लागतो. तिथं तुम्ही नक्की फसाल. बघा आता छेद संच कोणकोणता आहे? ए डॅश आणि बी डॅशचा छेद संच, दोन्ही अक्षर कोणकोणती आली दोन्हीमध्ये? एस टी आणि इथं एस टी आहे ना. मग काय येणार इथं? एस आणि टी. आणि तुम्हाला समजण्यासाठी मी इथं एक्स्ट्रा देत आहे. बघा, जर का असा विचारला ए छेद बी डॅश तर काय करावं लागणार आहे? ए डॅश बी डॅश मधली सगळी लिहावी लागणार आहे. पी लिहावं लागणार, क्यू लिहावं लागणार, आर लिहावं लागणार, एस लिहावं लागणार, टी लिहावं लागणार, त्यानंतर एक्स, वाय आणि झेड हे उलट येतं. लक्षात आलं ना? छेद म्हटलं की संयोग आणि संयोग म्हटलं की छेद. Thank you बाळांनो. जर मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thank you. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.